प्रभाग क्रमांक 7 जवाहर स्टेडियम प्रभागातील गट ब मधून अमरावती महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विजयी उमेदवार मनीष बजाज यांनी विजय मिळविल्यानंतर गाडगेनगर स्थित आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या निवासस्थानी जाऊन आमदार संजय खोडके, आमदार सौ सुलभाताई खोडके, यश खोडके यांच्याकडून देण्यात आलेल्या शुभेच्छा व अभिनंदनांचा स्वीकार केला. आमदार यांच्या नेतृत्वाखाली अमरावती शहराने विकास, पारदर्शकता आणि जनकल्याणाचे अनेक टप्पे गाठले. कणखर नेतृत्व, ठाम निर्णय आणि समर्पित प्रशासन यामुळे प्रभावित होऊन आपण अनेक वर्षांपासून आमदार सौ सुलभाताई खोडकेंच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात कार्यरत आहे. कौशल्य, नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा याचबरोबर भक्कम नेतृत्व आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे सर्व घटकांनी केलेल्या अफाट कष्टांना या विजयाचे श्रेय द्यावे लागेल. खोडके दाम्पत्यांच्या दिशानिर्देश, मार्गदर्शन, नेतृत्वात प्रभाग क्रमांक 7 जवाहर स्टेडियम प्रभागात परिसर विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ध्येय धोरणांशी सुसंगत विचारधारा, समाजभान, स्वच्छ कारभार, पारदर्शकता या चतुसूत्रीचा अवलंब करीत आपण विकासात्मक कामांना गतिमान ठेवण्यावर भर देणार आहोत. जय आणि पराजय हा कोणत्याही स्पर्धेतील अटळ असा भाग असतो, परंतु जनता जनार्दनाने दिलेल्या विजयाचा कौल लक्षात घेता आपण आमदार सौ सुलभाताई खोडकेंच्या नेतृत्वात जवाहर स्टेडियम प्रभागाचा केवळ विकास व्हावा आणि त्याची फळे समान प्रमाणात प्रत्येकास चाखावयास मिळावीत एवढीच सामान्य मतदारांची अपेक्षा असताना आपण कार्यक्षम कारभाराला प्राधान्य देऊ असा विश्वास यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नवनिर्वाचित उमेदवार मनीष बजाज यांनी व्यक्त केला. याप्रसंगी यश सुलभा संजय खोडके यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व सदस्य व पदाधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, batmipatra.